शेतकरी बंधूंनो, आज आपण वैजनाथराव शिंदे, राहणार मसला, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी यांच्या शेतावरती आहोत. भाऊनी सिंडिका नावाचा तणनाशकाचा प्रयोग केला होता, त्याबद्दल त्यांची काय प्रतिक्रिया आहे, आज सर्व शेतकरी बंधू आपल्यासोबत जमा आहेत, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ काय त्यांचं म्हणणं आहे. भाऊ, आपण सिंडिका वापरलं, त्याबद्दल काय वाटतं आपल्याला, कसे आहेत रिझल्ट?
हो. चांगला आहे, नंबर एक तरी.
एक नंबर आहे.
एक नंबर.
सर्व प्रकारचं तण होतं जवळपास आपल्या शेतात?
सर्व प्रकारचे तण.
म्हणजे किती दिवस झाले मारून आता जवळपास?
आता तरी बी ह्याला 6 दिवस झाले मारून. 6 दिवसामध्ये
6 दिवसामध्ये असा रिझल्ट आहे. अजून आता जे आपली चर्चा चालू होती, सर्वात आधी जे लोक आले होते, तर बाजूला आपल्या एका शेतकरी बंधूचा एकदम खेटूनच हरभरा आहे. हरभऱ्याचं पीक एकदम खेटून आहे. तर ते शेतकरी सुद्धा इथंच होते आता. हो. तर तुमचं बी मनोगत सांगा की तुमचा हरभरा एकदम खेटून आहे, तुम्ही मारलं सिंडिका, हे भाऊनी सिंडिका मारलं, तुमचं एकदम बांध पण नाही मध्ये.
नाही.
तर जिथं पाणी उडालं तेवढं जळालं का अशी वाफ गेली ऊसाचे, ह्याच्या?
नाही, वाफ गेली म्हणून नाही जळालं. आणि त्याला खेटूनच आहे ना.
खेटूनच आहे.
तरी बी पण त्याला काय हरभऱ्याला काही
हरभऱ्याला काय हानी झाली नाही.
काय हानी झाली?
हरभऱ्याला काहीच हानी झाली नाही. हरभऱ्याला खेटूनच ऊस आहे, तिथं बघू शकता व्हिडिओ झाल्यानंतर एकदम खेटून आहे. जेवढं जिथं पाणी पडलं तेवढंच जाळलं त्यानं, बाकी वाफ जाऊन काय हरभऱ्याचं नुकसान झालं नाही. आणि आता इथे एकदा दाखवून द्या वापरलेलं आणि न वापरलेल्यामध्ये फरक. शिपू गेली, कोणकोणते तण गेलेले दिसायलेत बघा बरं.
शिपू गेली आहे.
शिपू गेली आहे. टिकी गेली सगळी.
हा, जिथं हे कोरडं होतं त्याच्यामुळे हे गेलं नाही.
हा.
तिथं ते गेलं नाही, जिथं भिजलेलं आहे तिथं
तुम्ही ओल जेवढी ठेवता,
म्हणजे भिजवणं जरुरी आहे तणनाशकाला.
आपण जेवढी ओल ठेवली तेवढे रिझल्ट चांगले येणार याच्यात.
तर हे जे आहे ना, नाही गेलेलं, इथं कोरडं होतं.
कोरडं होतं.
हे भिजलेलं.